raj thackeray हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी ते आज संवाद साधतील. सोलापूरमधील 11 विधानसभा मतदारसंघांचा राज ठाकरे आज आढावा घेणार आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. सोलापुरातनं प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, राज ठाकरे यांचा आजचा हा सोलापूर दौरा कसा नेमका हा दौरा असणार आहे, काय कार्यक्रम असणार आहेत, कशा भेटीगाठी आज होताना आपल्याला बघायला मिळतील?
नक्कीच गुरु, आपण जर पाहायला गेलं तर राज ठाकरे जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतायत आणि 2 दिवस जे आहेत ते सोलापूर दौऱ्यामध्ये आहेत. आणि आपण जर पाहायला गेलं तर राज ठाकरेंचं काल सोलापुरातील कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात जे आहे ते जंगी स्वागत करण्यात आलं आणि आज जे आहे राज ठाकरे सोलापुरातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि त्याचबरोबर जे सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा आहेत त्याचा देखील आढावा घेणार आहेत. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठी ताकद असल्याचं गेल्या निवडणुकीमध्ये दिसून आलं आणि यावेळेस 11 विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कशा प्रकारे विधानसभेच्या दृष्टिकोनातून उतरेल त्याच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे प्रत्येक कार्यकर्त्याशी जे आहेत प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्त्याशी संवाद साधणार आहेत. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं गेलं तर 11 विधानसभेपैकी 4 विधानसभे.
बरोबर, त्यामुळे आजच्या या सोलापूर दौऱ्यामध्ये नेमकं काय घडतं, कोणाकोणाच्या भेटीगाठी होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुमच्याकडनं अपडेट घेत राहू. धन्यवाद अनिकेत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.